शुभविवाह या मालिकेच्या दोन एप्रिलच्या भागामध्ये अखेर अखेर बाळाचं सत्य नर्सच्या तोंडून समोर येणार आहे. नर्सची भेट घेतल्यामुळे ट्रॅप रचत आता इकडे बरोबर गायकवाड सर आणि भूमी या दोघांनी एक मोठा ट्रॅप रचत नर्सला रागिणीसोबत पकडल्यावरती नर्स आपल्या जीवाच्या भीतीने सगळं सत्य सांगणार आणि इथेच रागिणीच्या कारस्थानाचा पर्दाफाश होणार. इकडे आता ज्या वेळेला आकाशच्या गाडीचा इन्सिडेंट झालेला असतो त्यावेळेला रागिणीवरती आता भूमीला संशय असतो, म्हणून ती भूमी आता रागिणीची उलट तपासणी करत असते आणि आत्या त्यावेळेस तुम्ही कुठे होतात म्हटल्यावरती ती आता नाडकर्णी यांना फोन लावते आणि ते नाडकर्णींना सांगायला लागते, सांगा बरं तुम्ही की मी आज तुमच्यासोबत होते का, मला इथे ऑफिसच्या कामासाठी सगळे डिटेल्स हवेत. यावर नाडकर्णी म्हणतात, हो मॅडम, तुम्ही आठ ते साडेदहामध्ये माझ्यासोबत होतात आणि तोपर्यंत आपली मीटिंग चालू होती. यावरती आता इकडे आभार मानून ती फोन ठेवते आणि ती आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की काय झालेलं असतं ते. फ्लॅशबॅकमध्ये ज्या वेळेला ती नाडकर्णींना भेटलेली असते ती नाडकर्णींना सांगते, आत्तापर्यंत माझ्यामुळे, आमच्या कंपनीमुळे, मी तुम्हाला प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्हाला फायदाच झालेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला आणि त्यामुळे आज तुम्हाला माझं एक काम करायचं आहे. मी जे काम सांगते ना ते साधं सोपं आहे, पण माझ्यासाठी ते तितकंच महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत तुम्हाला मी जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले त्याचा सगळ्याचा हिशोब ठेवून तुम्ही या सगळ्यामध्ये मला आताही मदत करावी असं म्हटल्यावर ती नाडकर्णी म्हणतात, पण मला करायचंय काय? यावरती ती सांगते, ज्या वेळेला आज दिवसभरामध्ये तुम्हाला विचारणा होईल की मी तुमच्यासोबत होते का, तर होते सांगायचं. सकाळी आठ ते साडेदहा हा टेंटेटिव्ह टाइम सांगा की आपली मीटिंग होती आणि त्या मीटिंगसाठी आपण भेटलो होतो, आधीपासून आपली ही मीटिंग ठरली होती असं म्हटल्यावर ती नाडकर्णी म्हणतात, मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये आता असंच करेन असं म्हणत नाडकर्णींना तिने बरोबर मॅनेज केलेलं असतं आणि तेच ती भूमीसमोर दाखवते. भूमीसमोर ती आता नाडकर्णींना फोन करून फोन स्पीकरवरती टाकून हे सगळं दाखवते. यावरती भूमी म्हणते, आत्या तुम्ही जरी हे काही केलं असलं ना तरी माझा या प्रसंगावरती किंवा या गोष्टीवरती विश्वासच नाहीये. मुळातच तुम्ही याच्या आधी सुद्धा आता कित्येक वेळा हे सगळं केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हे सगळं करताय ना त्यामुळे आत्ता मी तुमच्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. रागिणी म्हणते, तुझं बरोबर आहे, मी आत्तापर्यंत जी कारस्थानं केले त्यामुळे तुझा माझ्यावरती का विश्वास बसेल आणि बसू पण नाही ना, म्हणजे खरंच माझ्याकडून खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे तुझा माझ्यावरती विश्वास बसणं कठीण आहे मला माहिती आहे भूमी, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, मी खरंच या सगळ्यामधून बाहेर पडलेली आहे. म्हणजे माझा अभिजित गेल्यापासून मला या सगळ्यामध्ये आता कशा कशाचं सोयसुतक राहिलेलं नाहीये आणि पण तरी सुद्धा तुझा विश्वास नसणं हे साहजिक आहे, कारण माझ्यामुळे तुला अनेक कठीण प्रसंगातून जावं लागले. यावरती मग आता इकडे भूमी सांगते, ज्या वेळेला मी आकाशच्या हातून डील साईन करून घेतलं त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता तुम्ही चिडला होतात आणि त्यानंतरच तुम्ही हे पाऊल उचलत ना. यावरती रागिणी म्हणते, मी त्याही वेळेला तुला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आकाशने डील साईन केल्यामुळे मला तर किंचित वाईट वाटलेलं नाहीये. आकाशने डील साईन केलं हे चांगलंच आहे ना. आकाश या कंपनीचा मालक आहे आणि या सगळ्यामध्ये त्याला हे डील साईन करण्याचा नक्कीच अधिकार आहे. त्यामुळे मला नाही वाटत की हे सगळं तू जे थेरी मांडतेस ना हे पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती भूमी म्हणते, तुम्ही जे काही मला प्र- सांगायचा प्रयत्न करताय किंवा तुम्ही जे काही मला आता पुरावे देताय या सगळ्यामध्ये आता मला विश्वास वाटत नाहीये. आता रागिणी विचार करते, काहीही झालं तरी माझ्यावरचा हा सगळा डाव कुणावरती तरी उलटवायला पाहिजे. मग इझी टार्गेट कोण? इझी टार्गेट पौर्णिमा. मग हा डाव पौर्णिमावरती उलटवता येईल हे रागिणीला माहिती असतं. म्हणून आता रागिणी या सगळ्यामध्ये खूप मोठी खेळी खेळते आणि ती सांगते, हे बघ मला आकाशशी खरंच काही वैर नाहीये, तू वेगळ्या दृष्टीने विचार कर ना, वेगळ्या दृष्टीने विचार केलास तर तू खऱ्या माणसापर्यंत पोहोचशील. आकाशच्या जीवाचं वैर कुणाशी आहे, म्हणजे आकाशच्या जीवाचं बरं वाईट व्हावं असं कुणाला वाटतं? या घरात एकच व्यक्ती आहे, पौर्णिमा. तू विचार करून बघ, कदाचित पौर्णिमाने या सगळ्यामध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न केला असेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे थोड्या वेळासाठी भूमी विचार करते, बरोबर आहे, या मी पौर्णिमाच्या बाबतीत का नाही विचार करू शकले, पौर्णिमा या सगळ्यामध्ये हे नक्कीच करू शकते. असं म्हणत भूमी आता पौर्णिमाच्या दृष्टीने विचार करायला लागते आणि त्यावेळेला त्यावेळेला तिकडे आता पौर्णिमा येते. काय झालं हे सगळं? यावरती मग मात्र भूमी सांगते, हा सगळा प्लॅन तुझा होता ना, आकाशला मारण्यासाठी हे सगळं केलंस. यावरती पौर्णिमा म्हणते, हा जर का प्लॅन माझा असता ना तर हा प्लॅन अजिबात अयशस्वी झाला नसता, हा प्लॅन यशस्वी मी पूर्णपणे केला असता आणि मी असा लेचापेचा प्लॅन केलाच नसता. आकाशला मारण्यासाठी माझा जीव तरसतोय, कारण माझा माझा या सगळ्यामध्ये नवऱ्याला त्याने मारले. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, पौर्णिमा थोबाड बंद कर, काय बोलतोयस तू, आकाशबद्दल बोलताना जरा तरी विचार कर. यावरती मग आता भूमी सांगते, मला माहिती आहे की हे सगळं तुमच्या दोघींचं काम आहे, एकतर दोघींनी वेगवेगळं काम केलंय किंवा एकतर दोघींचं एकत्रच मिळून काम आहे, त्यामुळे कुणी कितीही सांगण्याचा प्रयत्न केलात ना तरी माझा तुमच्या दोघींवरती विश्वास नाहीये. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, ठीक आहे, तुझा जर का माझ्यावरती अजिबात विश्वासच नाहीये तर या सगळ्यामध्ये मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते की ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडती आहे, मला या सगळ्यामध्ये या घरामध्ये राहण्याचं काही स्वारस्य नाहीये, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जाते. असं म्हणत रागिणी आता उलटा डाव खेळायला बघते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता आकाश येईल आणि आपल्याला वाचवेल. आणि होतं पण तसंच. वरती पुढे आकाश असतो, आकाश हे सगळं पाहतो आणि आत्या आत्या काय बोलतेस तू? यावरती रागिणी म्हणते, हे बघ मला कुणालाही ब्लेम करायचं नाहीये, मी या सगळ्यामध्ये भूमीचा आदर करते, भूमी या सगळ्यामध्ये जो काही विचार करते आहे ना तो तिच्या दृष्टीने बरोबर आहे, म्हणजे तिला असं वाटणं साहजिकच आहे. आत्तापर्यंत ज्या काही मी चुका केल्या त्यामुळे तिने माझ्यावरती असा आळ घेणं किंवा माझ्यावरती अशा पद्धतीने हे करणं हे सहजच शक्य आहे. यावरती आता इकडे आकाश म्हणतो, भूमी पण आपलं या विषयावरती आधीच बोलणं झालेलं आहे ना, जर आपलं बोलणं झालंय तर या सगळ्यामध्ये आता पुन्हा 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 तोच विषय का काढायचा? आपण ठरवले ना की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा हा विषय काढायचा नाहीये म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, माझा यांच्यावरतीच डाऊट आहे. रागिणी म्हणते, जाऊ दे आकाश, तू तिला काही बोलू नकोस, तू तिला काही बोलण्याचा खरंच कारण नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आता तिचं वागणं बरोबर आहे, ती जे बोलते ते सगळं सगळं बरोबर आहे, कारण तिने या प्रसंगामध्ये खूप गोष्टी भोगल्यात. माझ्या मूर्खपणापायी किंवा माझ्या खोटेपणापायी तिने या सगळ्यामध्ये खूप मोठे आता प्रसंग सहन केलेत आणि त्यामुळे तिचं असं वागणं साहजिक आहे. तू तिला काही बोलू नकोस, खरंच तिची बाजू तिच्या दृष्टीने योग्य आहे. असं म्हणत आता इकडे रागिणी उलट सुलट करत बाजू फिरवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती या सगळ्यामध्ये भूमीला आता आपण किती खरे आहोत किंवा आकाशला आपण किती योग्य आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत आकाश भूमीला सांगतो, भूमी अगं तू या सगळ्या प्रसंगावरती पुन्हा पुन्हा हे करू नकोस ना, रागिणी त्या आता सुधारली, मी तुला सांगितलंय ना पुन्हा हे सगळं करण्याची तुला काही गरज नाहीये म्हणून. रागिणी म्हणते, नाही आकाश, मला असं वाटतंय की या घरात आता मी राहायलाच नको आहे. मी जर का या घरात राहिले ना तर उगाच तुमच्या दोघांच्या मध्ये वाद होतील आणि मला ते नको आहे. माझ्यामुळे जर का या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांच्यात वाद होत असतील तर मला इथे थांबायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, आत्या तू कुठेही जाणार नाहीयेस भूमी, पुन्हा पुन्हा या विषयावरती आपण नको बोलूया. असं म्हणत मग मात्र आकाश इकडे आता विचार करत असतो आणि आकाश या सगळ्यामध्ये रागिणीला क्लीन चिट देऊन मोकळा होतो. रागिणी निर्लज्ज मात्र या सगळ्यामध्ये भूमीच्या वरती आता कुरघोडी करत या घरात राहण्यासाठी साम दाम दंडभेद सगळं वापरत असते. मग ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती पौर्णिमा तिकडे येते आणि पौर्णिमा तिला सांगायला लागते, आई तुम्ही किती हो हे आहात, म्हणजे तुम्ही स्वतःवरती आलेला सगळा प्रसंग माझ्यावरती हे केलात, तुम्हाला लाज नाही का वाटत? दरवेळेला कशा तुम्ही पलटी मारू शकता? यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी याला प्रसंगावधान म्हणतात. सध्याच्या घडीला मला फक्त भूमी आणि आकाश यांच्या नजरेतून वाचणं गरजेचं होतं आणि त्यासाठी मी प्रसंगावधान केलेलं आहे. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, पण या सगळ्यामध्ये मी अडकले असते तर, जर मी अडकले असते तर मला जेल झाली असती तर? यावरती रागिणी म्हणते, जेल होण्यासारखं किंवा अडकण्यासारखं आपण काही केलेलंच नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये आता आपण जे काही केलंय ना त्या गोष्टी एकदम क्लिअर आहेत. हे बघ, पोलीस आपल्याला पकडू शकतील असं मी कोणतंही काही पुरावा मागे ठेवलेला नाहीये, त्यामुळे तुला सुद्धा या सगळ्यामध्ये अडकायची काही गरज नाहीये किंवा तुला सुद्धा या सगळ्यामध्ये घाबरायची सुद्धा गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, मी कोणतीही गोष्ट अशी करत नाही की पोलिसांच्या हाती पुरावा लागेल. इतकी कॉन्फिडंट असलेली रागिणी आता या सगळ्या प्रसंगामध्ये अडकणार असते याची तिला बिलकुल कल्पना नसते. आणि आता ती सांगायला लागते, ते सगळं जाऊ दे, पण आपल्याला या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाशला नेस्तनाबूत करायचं आहे. पौर्णिमा सांगते, काय करायचं नेस्तनाबूत, कसलं काय, काहीही उपयोग होत नाहीये या सगळ्याचा. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये तिला आता बा-, बाळाचं सुख मिळू नये दोघांना यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होतो. जर का ह्या दोघांना बाळाचं सुख मिळू नये असा आपण विचार करत होतो, पण काय घडलंय बघा, या दोघांना बाळाचं सुखच मिळत चाललेलं आहे ना. म्हणजे कशा का निमित्ताने होईना बाळ त्यांच्या आयुष्यामध्ये आहे आणि आता दोघं जण ते सुख अनुभवतायतच. यावरती रागिणी म्हणते तेच तेच मला नको आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना ते सुख मिळू द्यायचं नाहीये. तू आता अमोलीच्या मनामध्ये भूमीच्या विषयी विष पेरण्याचं काम अचूक करतेस ना? यावरती पौर्णिमा म्हणते हो ते मी काम करते. इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये अचानक विषय येतो, नाही नाही काहीही झालं ना तरी सुद्धा ते मुळातच बाळ भूमीचं आहे ही गोष्ट कुणाला कळायला नकोय. पण त्यावरती ती विचार करते त्या जन्मखुणेचं सत्य फक्त मला एकटीलाच माहिती आहे, त्यामुळे ती भूमीची मुलगी आहे हे सत्य माझ्याशिवाय दुसरं कोणी जाणू शकेल असं मला वाटत नाहीये. त्याआधीच मला आता कार्यक्रम करायला पाहिजे. ती जी कोणी बाई आहे त्यांना सांभाळणारी ती बाई दुपटं घेऊन यायच्या आधी किंवा त्या बाईने दुपटं घेऊन येऊन आधीच सगळं सांगायच्या आधी मला या गोष्टी करायला पाहिजेत, त्या बाईला गाठायला पाहिजे. मग ती इकडे पौर्णिमाला सांगते, हे बघ जे काही चाललंय ना या सगळ्यामध्ये तुला माझी साथ द्यायला लागेल आणि या सगळ्यामध्ये तुला आता माझ्या सोबत राहायला लागेल. जे काही असेल ते आपण दोघींनी मिळून कारवाई करायची आहे. मी तुला जे सांगते ते तू आत्ताच्या आत्ता करायचं आहेस आणि या गोष्टी आता आपल्या दोघींच्या मध्येच राहतील असं म्हणत घाणेरडा प्लॅन तिच्या डोक्यामध्ये शिजत असतो आणि या घाणेरड्या प्लॅनला आता वर्कआउट करण्यासाठी तिने आधार घेतलेला असतो तो म्हणजे आता पौर्णिमाचा. पौर्णिमा आणि ती मिळून दोघी जणी मिळून या सगळ्या प्रसंगामध्ये आता काहीतरी घाणेरडा प्लॅन करतात आणि दोघींचा हा प्लॅन आता तोंडावरती आपटण्यासारखा असतो. पौर्णिमा म्हणते पण याच्यात मला काही धोका नाहीये ना? रागिणी म्हणते बिलकुल नाही, तुला धोका असण्याचं काही मुळातच कारण नाहीये असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये पौर्णिमाला आपला घाणेरडा प्लॅन समजावून सांगते आणि या सगळ्यामध्ये पौर्णिमा हे सगळं करण्यासाठी तयार होते. दोघींचा प्लॅन ठरतो आणि आता रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळा विचार असतो. रागिणी विचार करत असते की नाही काहीही झालं तरी ते बाळ भूमीचं आहे हे सत्य कोणाच्या समोर यायला नको, म्हणून रागिणी जीवापाड प्रयत्न करत असते आणि पौर्णिमाला आपला प्लॅन सांगते. तोपर्यंत गायकवाड इन्स्पेक्टर आता भेटायला आलेले असतात, ते म्हणजे इकडे आकाशला आकाशला भेटायला येऊन त्यांनी आता त्या गाडीची फॉरेन्सिक डिपार्टमेंटला सगळीच हे केलेली असते आणि ते सांगायला लागतात तुमच्या गाडीमध्ये कोणीतरी विषारी वायू टाकला होता, तुम्हाला मारण्याचाच हा प्लॅन होता, त्यानंतर तुमची गाडी त्या ठिकाणी कशी गेली यासुद्धा गोष्टीची आम्ही शहानिशा करत आहोत. आम्ही या सगळ्यामध्ये तिकडचे जवळपासचे सीसीटीव्ही फुटेज आता हे करणार आहोत, पण या प्रसंगामध्ये ज्या वेळेला आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज हे करणार त्यावेळेला आपल्याला सत्य समजेल. यावरती भूमी सांगत असते मी आकाशला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करते आहे की या सगळ्यामध्ये हे सगळं रागिणीचं कारस्थान आहे, पण आकाशला याच्यावरती विश्वासच नाहीये. यावरती सीआयडीकडे पण कोणताही पुरावा नसल्यामुळे ते पण ठोस काही बोलू शकत नसतात आणि त्यातच आकाशचा आत्यावरचा असलेला विश्वास आणि त्यामुळे कुणीच काही बोलायला मागत नसतं. मग त्यानंतर आता इकडे आकाश ही गोष्ट ऐकायला तयार नसल्यामुळे आता इकडे सी I D सांगायला लागतात, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये सगळ्याचा सोक्षमोक्ष लावतो. तिथपर्यंत ती गाडी कुणी नेली, कशा पद्धतीने नेली, त्याला कुणी सगळं हे सांगितलं होतं, या गोष्टींचा सोक्ष लावल्यावरती सोक्षमोक्ष आपल्या हातात पुरावा असेल आणि मग आपण ठामपणे बोलू शकतो. असं म्हणत असताना आकाशला एक फोन येतो आणि त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, म्हणजे आकाशपासून मला हे सगळं लपून छपून बोलायला लागते, पण माझं बाळ जाणं आणि आकाशला मारणं या सगळ्यामध्ये आता रागिणी आत्यांचाच हात आहे याचा मला संशय आहे. यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, खरं सांगायचं तर उद्या आम्ही जाणार आहोत, त्या नर्सचा आम्हाला पत्ता लागलाय, त्या नर्सला भेटायला. यावरती मग भूमी सांगायला लागते, गायकवाड साहेब मी सुद्धा त्या नर्सला भेटायला तुमच्यासोबत येणार. यावरती गायकवाड साहेब म्हणतात, त्याची काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. भूमी सांगते, मला गरज आहे, मला त्या नर्सला बरेचसे प्रश्न विचारायचे आहेत, माझ्या मनात ज्या काही शंका कुशंका आहेत त्या नर्सला विचारल्याशिवाय माझं मन शांत होणार नाहीये. तुम्ही ही गोष्ट आकाशला सांगू नका की मी तुमच्यासोबत येते आहे म्हणून, आपण दोघं जण उद्या जाऊया. ही गोष्ट इनफॅक्ट आकाशलाच काय कुणा कुणाला समजायला नको. असं म्हटल्यावर ती सी I D म्हणतात, ठीक आहे, तुमची जर का इच्छा असेल तर या सगळ्यामध्ये आता मी हे नक्कीच करायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती आता भूमी विचार करते, माफ कर आकाश, मी या सगळ्यामध्ये तुझ्याशी खोटं बोलून चाललेली आहे आणि या सगळ्यामध्ये तुला आता काही सांगत नाहीये, पण जोपर्यंत सत्य माझ्या समोर येत नाहीये तोपर्यंत मी कुणा कुणाला काहीच सांगणार नाही. असं म्हणत आता भूमी मनातल्या मनात आकाशची माफी मागते आणि उद्याच्या दिवसाची तयारी करते त्या नर्सला आणि रागिणीला रंगेहात पकडण्याची. गायकवाड म्हणतात, उद्या जर का आपल्या हातात पुरावा लागला तर मात्र तुमचं बाळ आणि आकाश या दोघांचं जो काही अपघात झालाय किंवा दोघांच्या बाबतीत जे काही झालेलं आहे ते सगळं सगळं आपल्याला समजेल. असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग ठरतं आणि दुसऱ्या दिवशी नर्सला भेटायला जायचं ठरतं. इकडे दुसऱ्या दिवशी गुढीची उभारणा असते. गुढीची उभारणा करून मगच भूमी नर्सला भेटायला जाणार असते. इकडे आता गुढीची उभारणा करत असताना भूमी खूप आनंदात असते. कालपर्यंत झालेला सगळा प्रसंग, कालपर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टी या तिच्या चेहऱ्यावरती लवलेश सुद्धा नसतो आणि याचा आता आकाशला आश्चर्य वाटतं. गुढी सांगायला इकडे भूमी सांगायला लागते, खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये गुढीपाडवा हा सण खूप आनंदाचे क्षण घेऊन येतो. म्हणजे खरंच गुढीपाडवा हा क्षण आपल्या आयुष्यामध्ये असतो ना, म्हणून आपल्या आयुष्याला एक नवीन उमेद येते. कालपर्यंत मी या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते. आकाशच्या बाबतीत जो प्रसंग झाला, काही ज्या आपल्या घरात घडामोडी घडतायत त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटत होतं, पण आज आज या निमित्ताने आज मला इतका आनंद होतोय ना, ही गुढी आपल्या आयुष्यात एक नवीन उमेद घेऊन आलेली आहे. मला खरंच असं वाटतं की आपल्या आयुष्यातले सगळे दुःख आणि जे काही चालू आहे ना ते या गुढीच्या येण्यामुळे सगळं संपून जातं आणि नवीन उमेद आपल्यामध्ये जागू होते. आणि ही सगळी नवीन उमेद आपल्यामध्ये जाग करण्यासाठी ही गुढी खूप महत्त्वाचं काम करते आणि त्यासाठी आज मी पॉझिटिव्ह विचार करते. आजपासून जे काही होणार आहे माझ्या आयुष्यामध्ये ते सगळं पॉझिटिव्ह. म्हणजे आपण बघायला गेलं तर कालचा प्रसंग आकाशच्या जीवावरती बेतण्यासारखा होता, पण तरीसुद्धा या प्रसंगातून पिल्लूमुळे का होईना आणि कशाने का होईना आकाशचा जीव वाचलाय. त्यामुळे मी विचार केलाय की ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात संकट येतात ना, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये नवीन उमेदीची जगण्याचे क्षण सुद्धा येतात. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये आता आमच्या आयुष्यात सुखच सुख येणार आहे. आजी म्हणते हो भूमी, तू बिलकुल काळजी करू नको, आत्तापर्यंत तुम्ही जी काही दुःख सहन केलेत ना ती दुःखाचा आता अंत होणार आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता नव्या उमेदीने नव्या ह्याने सुखाच्या दिशेने वाटचाल करत आहात आणि या सुखाच्या दिशेने वाटचाल करत असताना तुमच्या आयुष्यातून दुःख कायमचे निघून जाऊ दे आणि कायमचे दुःख निघून जाऊन तुम्ही या सगळ्यामध्ये आता नवीन आयुष्य एक निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न करताय ते प्रयत्न यशस्वी होऊ दे असं म्हणत आजी भूमीला आशीर्वाद देते. यावरती रागिणी विचार करते, नाही नाही काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मला या सगळ्यामध्ये या भूमीला जरा हेच करायला पाहिजे, तिचा जरा अतिशहाणपणा चाललेला आहे, नाही नाही मला आता माझी खेळी खेळायला पाहिजे, पौर्णिमाच्या मदतीने मी आता माझी खेळी खेळणार आहे असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये रागिणीच्या डोक्यात प्लॅन असतो. आजीकडे आकाश भूमीला आशीर्वाद देऊन सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते. मग रागिणी पौर्णिमाला इशारा करते, तू तुझा जो काही प्लॅन आहे तो वर्कआउट करायचा. मग रागिणी आणि पौर्णिमा यांची नजरानजर होते आणि दोघी जणी त्यांचा प्लॅन करायला निघतात. बाकी सगळेजण त्यांचे त्यांच्या कामाला निघतात. अथर्वला आकाश सांगतो, अथर्व तू जरा माझ्यासोबत चल, आपल्याला ऑफिसची सुद्धा गुढी उभारायची आहे ना आणि त्यामुळे तू माझ्यासोबत चल असं म्हणत तो अथर्वला आपल्यासोबत घेऊन आता तिकडे निघून जातो. हे सगळं चालू असताना इकडे मात्र रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. इकडे आता भूमी सांगत असते मानसीला, मनू मला ना आज बाहेर जायचंय, काहीही झालं तरी मी इथे थांबू शकत नाहीये. यावरती मानसी म्हणते काय झालं? त्यावरती मग आता सांगायला लागते भूमी, मला खरं तर या सगळ्यामध्ये आता एका महत्त्वाच्या कामाला जायचंय, पण हे कुणाला कळायला नको आहे असं म्हटल्यावरती मग आता मानसी म्हणते ठीक आहे ताई तू ये असं म्हटल्यावर ती भूमी तिला समजावते आणि तिकडून निघते. भूमी चाललेली असते ती म्हणजे आता भेटण्यासाठी नर्सला. तोपर्यंत रागिणी पौर्णिमाला सांगते, तुला प्लॅन माहिती आहे ना, तुला नक्की काय करायचं हे माहिती आहे ना? यावरती सांगते हो मला माहिती आहे. आणि पौर्णिमा तिचं काम करायला निघते, रागिणी तिचं काम करायला निघते आणि भूमी तिचं काम करायला निघते. खरं तर या सगळ्यांची मंजिल एकच असते आणि सगळं सत्य आता फुटण्याच्या बेतात असतं. रागिणीला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे स्वतः त्याच्यामध्ये अडकण्याचं अजून माहीत नसतं, पण जे काही घडणार त्यात रागिणी अडकणार असते, पण रागिणी निश्चिंत असते. त्यानंतर मग आता इकडे ज्या वेळेला घरामध्ये बाळ आणि अमोली दोघं जण असतात त्यावेळेला इकडे पौर्णिमा घरात येते आणि आता अमोलीच्या बाळाला पळवून नेते.
तिने अमोलीच्या बाळाला पळवून नेल्यावरती आता अर्थातच संशय येणार भूमीवरती, कारण बाळासाठी जे कोणी डेस्परेट आहे ते म्हणजे भूमी. आणि त्यामुळे आता इकडे भूमीच्या वरती सगळा आरोप येतो आणि अमोली पुन्हा एकदा भूमीवरती अटॅक करते. कुठे आहे माझं पिल्लू, कुठे आहे माझी मनीमाऊ, तू कुठे ठेवलंस तिला, असं म्हणत तिच्यावरती आरडाओरडा करायला लागते. आणि तोपर्यंत इकडे आता नर्स आणि रागिणी यांची मीटिंग चालू असते. त्याच वेळेला तिकडे आता बरोबर पोहोचतात ते म्हणजे वकील. वकील साहेब गायकवाड इन्स्पेक्टर गायकवाड इन्स्पेक्टर तिकडे पोहोचल्यावरती त्यांच्यासोबत भूमी पण असते. दोघं जण नर्स आणि रागिणीला रंगे हात पकडतात. आता नर्स सगळं सगळं सत्य सांगणार, कशा पद्धतीने भूमीचं बाळ रागिणीने गायब केलं, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आता भूमीला हे करण्यासाठी रागिणीने प्लॅन रचला होता आणि भूमीचं बाळ जिवंत आहे हे सत्य समजल्यावरती भूमी बाळाचा कसा आता शोध घेणार, बाळापर्यंत कसं पोहोचणार, अमोलीचंच बाळ आपलं आहे का हे सत्य समजल्यावरती काय होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.